नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये गेल्या काही दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी शिरून शेकडो कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. नागरिकांच्या घरातील अन्य धान्यसाठा, कपडे, शाळकरी मुलांचे साहित्य वाहून गेलेले असून शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या बिकट परिस्थितीमध्ये सांगली जिल्ह्यातून मदतीचा मोठा हात पुढे करण्यात आलेला आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार सुधीरदादा गाडगीळ युवा मंच सांगली जिल्ह्यातर्फे 500 अन्नधान्य किट तसेच 250 चादरी, 230 चटई तसेच सांगली चेंबर ऑफ कॉमर्स सांगलीतर्फे 300 अन्नधान्य किट्स, चादरी, चटई असे एकूण 800 अन्नधान्य किट्स तसेच 500 चादरी, 500 चटई असे पूरग्रस्तांसाठी मदत सामग्री पाठवण्यात आलेली आहे. या मदतीमुळे पूरग्रस्तांना तातडीचा दिलासा मिळणार आहे. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी म्हटले की पूरग्रस्तांची वेदना आपली आहे. संकटाच्या काळात एकमेकांना मदत करणे ही आपलीच सामाजिक कर्तव्य आहे. समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. सांगली जिल्ह्यातून रवाना होत असलेली ही मदत केवळ एक सुरुवात आहे. पुढील काळातही आवश्यक त्या सर्व प्रकारच्या मदतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ठंग, ज्येष्ठ नेते प्रकाश बिर्जे, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजप जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, गीता पवार, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शरद देशमुख, सुनील भोसले, माधुरी वसगडेकर, हरिपूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच गणपत साळुंखे, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, राजेंद्र कुंभार, उत्तम साखळकर, सुब्राव मद्रासी, अशोक शेट्टी, नितीन काका शिंदे, मंडलाध्यक्ष रवींद्र वाधवणे, राहुल नवलाई, अमित देसाई, विजय साळुंखे, शुभम देसाई, श्रीकांत शिंदे, सविता मदने, प्रसाद वळकुंटे, प्रीती काळे, अरुणा बाबल यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.